हाय नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. का आली स्वीट मध्ये दवाखान्यातनं जाऊन आली भाऊ बहिणींना आताच, आणि दवाखान्यातनं येऊन बसली. आता घरी जायचंय. काय स्वीट मध्ये पेढे बनवायला लागल्यात व. आनंदाची बातमी द्यायची ना तुम्हाला घरी जावं म्हणलं चला पेड देवाला व्हावं पेड. होय आनंदाची बातमी आहे ना त्याच्यामुळं चाललंय. वडापाव इकडं दाजी आहे इथं, दाजी आहे तर बसल्या तर मी बसले इथं.
आलतो श्रीगोंद्याला जरा दवाखान्यात घेऊन आलो होतो. सोनोग्राफी केली, गोळ्या औषधं घेतल्यात. आणि श्रीगोंद्याला यायचं म्हणलं ना की लय धावपळ. आणि एक तर हिला कसं आहे, प्रवासी धावपळ जमत नाही, त्रास लय होतो. पण आता काय करणार, त्याला नाही लागली.
वाढ झालं दाजीच्या मागं लागले मला घरी घेऊन.
घरी घेऊन चला, घरी घेऊन चला. पण आता काय लगेच काय यंत्र मित्र आहे का, हेलिकॉप्टर आहे आपल्याकडे, विमान लगेच तिथं बसलं तिथं उतारलंय असं नाही ना काय. हम्म? पण आज हा म्हणून मग जरा सिटीमध्ये
आनंदाची बातमी द्यायची भाऊ बहिणींना. एक बॅड न्यूज एक गुड न्यूज.
हा
पण आता काय आहे, बॅड न्यूज बी देईन तुम्हाला आणि गुड न्यूज आधी देईन, कारण आनंदाची बातमी बॅड न्यूजच्या आधी आनंदाची बातमी देते.
हम्म
होय
मग काय,
तशी चेहरा उतरल्यावानी तर दिसतच असेल माझा तुम्हाला. आता दवाखान्यातून आले ना. होय
पण काय लय दुखणं रापलं ना मग त्याचा उपयोग नाही. आपलं ज्या त्या वेळेस दवाखाना केलेला फायदेशीर ठरतं. पण ती पहिल्यापासूनच आपण दवाखाना करून कटाळलेलो आहे, भरपूर दवाखाने केलेले आहेत.
मी तर लय वैतागली भाऊ बहिणी, रडली हो अक्षरशः मी आता विचारा नवऱ्याला.
हा मग काय,
नवऱ्याच्या माग हात धुवून लागले, लग्न करून पछतावा झाला, नवराच कराय नव्हता पाहिजे.
आता मी गप बसलो, आपलं ऐकून घेतलं, काय करणार त्याला काय.
आपण खरंच वर रडली भाऊ बहिणी, काय सांगू.
आपलं गप बसायचं, ऐकायचं, काय आता बोलायचं मग तिथं काय.
खरंच काय करता, रड जिंदगी एक संघ काय म्हणजे जिंदगी का नाम काय ही आहे संघर्ष. जीवनात.
आता आपण
बाजार भरलाय टवटवीत भाजीपाला, पण काय घेण्याची इच्छा नाही. रात्रीच नवऱ्याला आणायला लावलं.
नाही ना रात्री नेलंय भाजीपाला नेलाय आपला थोडा थोडा, त्यात लय माग आहे.
आता काय नाही, आता थेट घरी निघते दाजीला घेऊन तुमच्या, थांबत नाही इथं तिथं कुठं.
हा
काय सांगताय भाऊ बहिणींना, हाय ते बरं. वैतागला व जीव जीव कटाळा आला जीवनात. नवऱ्याला दवाखान्यात काय म्हणलं इचरा, काय म्हणलं काय म्हणलं
हम्म नको झालं जीवन.
म्हणलं मेलेलं बरं, नको मला जीवन हे आता बास, कटाळे मी जीवनाला. मस्त जीवनात सगळ्या गोष्टी आहेत, देवाने भरपूर दिलंय काय, पण जीवनाला कंटाळले हो.
ते काय सुख घेत आहे ना
सुख येत सुख आहे पण काय म्हणतात का नाही, जिंदगीनं भरोसा उठला.
सगळे सगळं. ते काय सगळ्या गोष्टी आपल्यापाशी आहेत, पण ते काय हे दुखणे बाणे हे सुख घेऊन नाही देत. हम्म दुखणं बाणा नसावा. पण चला आलेले
पण भाऊ बहिणीनं तुम्हाला गुड न्यूज देणार मी आधी, बॅड न्यूज दिन नंतर, पण आधी गुड न्यूज देणार. गुड न्यूज हो का, जीवनात कसं आहे, सुख दुःखी येतच राहतं. प्रत्येक दुःखाचा सामना करायचा आपल्यापाशी. त्याच्यामुळे तुमची पूनमताई काय हार मानणार यातली नाही, आणि मी हार मानणार नाही. माझ्या जीवनात किती जरी दुःख आलं ना तरी मी ते आनंदाने साजरं करणार. काय म्हणता मग? हा, थोडं नवऱ्याला बडबड करीन, तोंड टाकीन, परत सांभाळून घेईन का नाही.
मग काय
शेवट अधिकाराचा माणूस आहे, नवऱ्याला नाही बडबड करायची तर कोणाला करायची?
हक्काचा माणसाला.
हक्काचा हक्काचा माणूस तेवढाच आपला. आता लेकरांना तर काय सांगू शकत नाही आपण, लेकरांना काय बोलणार आहे होय? हक्काच्या माणसालाच बोलणार ना, का नाही?
हम्म
चला भाऊ बहिणींनो, कुठे गेली पिशवी? पिशवी ठेवली आता घरी गेल्यावर दाखवून. झालं का पेड
पुढे
दिलं? अहो या की घेऊन जावा की. पेड बनवायचं चाललं होतं, घेतलं पेड. चला निघालो आता आम्ही घरी. पिशवी पिशवी नाही ना आणली, पिशवी नाही ना आणली मी. चला हो का, बाजार भरलाय मस्त पैकी भाजीपाला. हो का, भाजीपाला ही मस्त भरलाय. पण आता बाजार नाही घ्यायचा आणि काय नाही, आता घराकडे निघायचं. पेड घेतली आता या आनंदाच्या बातमीसाठी. होय,
परत म्हणता सांगितलं नाही.
परत म्हणतात सांगितलं.
तर आनंदाची बातमी काय आहे ती बी सांगन तुम्हाला. तुम्ही तर वाट बघणार मला माहिती आहे आनंदाच्या बातमीची. काय आहे आनंदाची बातमी, काय आहे आनंदाची बातमी, सगळी आतुरतेने वाट बघणार. लय बिल्डिंग झाल्या राव आमच्या इथं बी.
मग आता बदलत चाललं सगळं.
हा माणसाची आयु कमी झाली आणि बिल्डिंगची तयारी बिल्डिंगच्या तयाऱ्या चालल्या. आणि पहिली माणसं सपर पहिली माणसं पाला पाचोळ्याच्या घराने राहत होती, आयु ज्यादा होती आणि घराची आयु कमी होती. कसं काय करायचं? चला एका निघालो दाजी घुम घुम के होय, घुम घुम के पळपळ के अशी जातो आता घरचा घुम घुम के.
हम्म.
हाटीला बी मरणाची झाले ती. एक ना एक काय करतय, खा घरचं खाणं सोडतय ना कुठून पडतय हाटीला ती येऊन.
हा ठीक आहे.
आता घेतली असते मी बी कोंबडीच्या टांगड्या, पण नको होय. घेतली असत्या कोंबडीच्या टांगड्या पण नाही घेत आता. चला चला भाऊ बहिणीनो, घरी गेल्यावर, घडीच म्हणते, घरी गेल्यावर आनंदाची बातमी देते. होय, आनंदाची बातमी सगळी तर आतुरते असतेलाच ऐकायला, काय आहे आनंदाची बातमी. तर चला दाखवते तुम्हाला. हे आहे आमचा तालुका. घुम घुम के पळ पळ के चाललोय आता घरी आम्ही. होय, हाय आज आजच्या दिवस दाजी घरी, पण दाजीची हवा टाईट माझ्यामुळं. काय करत दाजी तरी बिचारा काम करू करू जाम झाला माझी. हा
कोणतं कोणतं बघावा.
कोणचं कोणचं बघल दाजी तर, त्यात बायकोच हे असं.